झाल्याने माझ्या हातून जी जी भूल आहे ती माफ करावी अशी विनंती. आपण चार तत्व, तीन सत्य, पाच नियम या आधारावर आणि अनुभवावर चालणारी बैठक आपण प्रस्तुत करतो. त्यावेळेस माझ्यावर काय अनुभव आले आहे हे आपण सांगायचं. दुसऱ्याचे अनुभव सांगण्यात काही दुसरं असताना ते महत्वाचं असेल, महत्व तो सांगावा, पण आपल्यावर काय अनुभव आला, मी आधी होतो कसा आणि नंतर बाबाच्या मार्गामध्ये आल्यानंतर झालो कसा, हा प्रसंग समजावून सांगावा. गभणेजीनं सांगितलं, त्याच्या पत्नीनं सांगितलं की माझ्याकडे मुलं बाळ नव्हते, म्हशी ढोरं होते, परंतु म्हशी ढोरं टिकत नव्हते, मरून जात होते आणि माझ्याकडे मुलं बाळही नव्हते. आणि मी जिकडे दुसरीकडे पाहायला गेलो तर त्यांनी सांगितलं की नाही म्हणे, तुमची कूस बांधली आहे म्हणून मुलं बाळ होत नाही. बाबाच्या मार्गात आल्यानंतर कूस कशी सुटली ना बाबा? अरे बाबा हनुमानजीचा दणका त्या कुशीवर बसला आणि तो त्याला जो धागा बांधला होता तो तुटून गेला. काही दुसऱ्याला बोलवायची गरज नाही पडली. हा बाबा हनुमानजीच्या शक्तीचा प्रभाव आहे. बाबा हनुमानजी काही लहान शक्ती नाही आहे. तुम्ही असं समजू नका, ती शक्तीची देवता आहे. आणि म्हणून मोठमोठे रोग या ठिकाणी समाप्त झाले आहेत. पण जर आपला कर्मभोगच जर वाईट असेल तर त्या कर्मभोगातून आपल्याला सुटका होणार नाही. हा जीवन आहे, या जीवनामध्ये 100 धागे दुखाचे, एकच धागा सुखाचा, असं आहे हे जीवन. तरी पण आपण त्या 100 दुखाचे धागे जे आहेत ना, त्या 100 सुखाचे जे एक जो धागा सुखाचा आहे तो एक धागा आपल्या पाठीवर बांधून आपण 100 दुःख सहन करतो. आणि म्हणून ही 100 दुःख आपल्याला सहन करता करता आपलं जीवन जाईल. आणि म्हणून त्याच्यासाठी बाबा जुमदेवजीने आपल्याला परमात्मा एक मार्ग दिला की बेटा तू या परमात्मा एका मार्गावर जर चाललास की नाही, त्याचे 4 तत्व, 3 सत्य, 5 नियम जे आहेत त्या नियमाप्रमाणे चाललास तर तुझं जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी ग्वाही देतो. आज आपण पाहतो की परमात्मा एक शब्द फार महत्वाचा आहे आणि जे जे सेवक आहेत त्यांच्या घरी पाटी लावलेली असते नमस्कार. मी काही काही सेवक पाहतो ते म्हणतात अरे नमस्कार में चमत्कार आहे. ते म्हणले नमस्कारात चमत्कार कसा आहे बाबा, दाखवतो मला.
काही लोक सांगतात याच्यात काही अर्थ आहे, नमस्कारामध्ये काही चमत्कार नाही. चमत्कार आपल्या घराची जी पाटी आहे त्या पाटीवर लिहिलं आहे की दारू पिऊन येऊ नये, याच्या चमत्कार आहे. जर तुमच्या घरी दारू पिणारा माणूस आला तर तो पहिल्यांदाच पाहतो की नाही, हे बाबा जुमदेव सेवकाचं घर आहे, इथे जाणं बेकार आहे, माझ्यावर कदाचित शंका पडेल आणि म्हणून तू तुझ्या तू बाहेर निघून जातो. हा आहे चमत्कार. नमस्कारमध्ये चमत्कार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला मी सांगतोय, बरेचसे कार्यकर्ते बोलतात नमस्कार का चमत्कार, नमस्कार चमत्कार नाही, चमत्काराच्या पाठीमध्ये आहे. बाबा जुमदेवजी तिथे निशाण लावलेला आहे, त्याच्यामध्ये चमत्कार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगताना सांगतोय की बाबा जुमदेवजींनी आपल्याला जे चार तत्व दिले आहेत, तीन सत्य पाच नियम, त्या चार तत्वामध्ये इच्छानुसार भोजन हा एक तत्व आहे. हा इच्छानुसार भोजन म्हणजे काय? आपण असं नाही समजू इच्छानुसार भोजन म्हणजे जे तुम्हाला खायला आवडलं ते खा, नाही आवडलं ते नको खा, असं नाही आहे. इच्छानुसार भोजन याचा अर्थ असा की तू ह्या मार्गात आलास, या मार्गाच्या नीती नियमाप्रमाणे वागलास तर तुला जे पाहिजे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही, याच्या इच्छानुसार भोजन आहे. त्या बाईनं सांगितलं, गभणे बाईनं सांगितलं की माझ्याकडे मुलबाळ नव्हता, त्यांनी कार्य केलं आणि भगवंतांनी त्याला इच्छानुसार भोजन दिलं, एक मुलगा दिला, एक मुलगी दिली आणि त्याचा आज वाढदिवसही आहे असं मला योग्य भावने सांगितलं. हे इच्छानुसार भोजन आहे. तुम्ही काही मागा, मुलं बाळ मागता असं नाही आहे. आपल्या पशुपक्ष्यासाठी, आपल्या जनावरांसाठी, आपल्या घरवाल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी तुम्ही मागू शकता. आणि ते जर तुम्ही चार तत्व पाच नियम याच्याप्रमाणे जर वागला तर ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची मी खात्री देतो. त्याचप्रमाणे आता बोलता बोलता एक भाऊनं सांगितलं की रंगारी समाजाच्या रंगारी बाईच्या अंगामध्ये भूत येत होतं. ती रंगारी समाजाची म्हणजे कोणती होती माहिती आहे का तुम्हाला? नाही. कोष्टी जमात आहे, कोष्ट्यामध्ये विणणारे अलग, रंग देणारे अलग, आणि ती रंग देणाऱ्या समाजाची बाई होती म्हणून तिला रंगारी असं संबोधण्यात आलं. ठीक आहे, ती एससी समाजाची नव्हती. तर आपल्याला या बाबा जुमदेवजीनं हा सगळ्या दुःखातून मुक्ती करण्यासाठी भगवंताची प्रार्थना केली, बाबा हनुमानजीची प्रार्थना केली, परंतु त्या त्या अंगातलं भूत निघू शकलं नाही. ते निघायचं घडीभर आणि पुन्हा वापस यायचा असं ते भूत होतं. बाबा योगीला प्रश्न पडला की हे भूत कसं आहे म्हणतो, मी काढतो आणि पुन्हा वापस येते, मी काढतो आणि पुन्हा वापस येते. तेव्हा बाबांनी ज्या हनुमानजीची प्रार्थना केली त्या हनुमानजीला विचारलं की बाबा हे भूत तो मैं निकालता हूं, फिर ये आता कैसा है? तेव्हा त्यांनी त्याला बाबाला विचारलं, हनुमानजीला विचारलं की हे कैसा निकलेगा? तेव्हा त्यांनी त्रिताल हवन सांगितलं. त्रिताल हवन कर बेटा, और त्रिताल हवन करने के बाद में ये भूत निकल जाएगा. आणि म्हणून मग बाबा गमदेवजीनं ते त्रिताल हवन केलं आणि त्या हवनामध्ये बाबाला शक्ती अशी प्रकट झाली की त्या शक्तीचा काही मोल नाही, ती शक्तीचा कोणी अनुभव घेऊ शकत नाही, अशी शक्ती प्राप्त झाली. आणि त्या शक्तीच्या द्वारे बाबांनी आपले सर्व सेवक सुखी करण्याचा प्रयत्न केला. सर्व सेवक त्या शक्तीच्या भरोशावर सुखी झाले. तो हनुमान वेगळा होता आणि बाबांनी जो त्रिकाल हवन केला तो हनुमान वेगळा होता. मग त्याची फोटो आणि याची फोटो सेम कशी आली? मार्गदर्शकाचं काम आहे किंवा बाबांनी बाबाला मार्गदर्शन या हनुमंताने केलं आणि म्हणून त्या हनुमंताच्या गुरु जसा समजा आपण तो मोठा हनुमानजी याच्या माध्यमातून प्रकट झाला आणि म्हणून ती हनुमानजीची जी मूर्ती आहे एका हातावर पहाड घेतलेली ही हनुमानजीची मूर्ती बाबांनी आपल्याला वाटून दिली. आता आपण मी नेहमी नेहमी बोलता बोलता विसरून जातो काय मला बोलायचं आहे हे माझ्या लक्षातून निघून जातं, कारण की मी भलतंच बोलतोय, भलतीकडे जातोय. तरी पण इथे सर्व बसलेले जे माझे मित्रमंडळी आहे, सेवक भाऊ आहे, त्या सेवक बांधवाला एवढी विनंती करतोय की आपण 4 तत्व 3 शब्द 5 नियम याच्या हिशोबाने चाला. हे जर तुम्ही जीवनात बरोबर अंमलात आणले तर तुम्ही एखादं कापड धुतल्यासारखं तुमचं शरीर हे साफ होऊन जाईल, तुमचं मन हे साफ होऊन जाईल आणि तुमच्या शरीरावर जो लागणारा डाग आहे तो निघून जाईल. कारण की जर एखादा व्यक्ती जर दारू पित असेल तर त्याला मद्दी म्हणून म्हणतात दारू पिणाऱ्याला, आणि त्याची मुलगी असेल, त्याचा मुलगा असेल, अरे हा मद्दीवाल्याचा पोरगा होईल म्हणतात. आणि म्हणून हा जर डाग तुम्हाला धुवून काढायचा असेल तर तुम्हाला या मार्गात आल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि हाच एक असा मार्ग आहे की तो तुम्हाला या विषातून, मट्टीच्या विषातून, तुमच्या कुटुंबाच्या बदनामीतून बाहेर काढणारा मार्ग आहे. आणि म्हणून आपण या मार्गाचा अवलंब करताना जरा विचारपूर्वक करा. आणि एकदा जर आपण बाबा डुंबुलजीच्या शरणामध्ये आलो, बाबा हनुमानजीच्या शरणामध्ये आलो, तर पुन्हा दुसरीकडे तुम्ही भटकू नका. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
खूप असा मोलाचे मार्गदर्शन दिले, त्याबद्दल मी सर्व सेवक सेविका गोपाल यांच्या वतीने धनपालजी रंगारी मार्गदर्शक यांचे मनपूर्वक आभार मानते. यानंतर शेवटच्या टप्पा म्हणजे अध्यक्ष भाषण. त्याकरता आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे श्रीमाननीय तसेच आदरणीय रवींद्र यांच्या मार्गदर्शक पिंपळगाव हे आपल्याला मनोगत व्यक्त करते. लक्ष्मी यांना विनंती करतो.